ग्रंथमित्र रामचंद्र अर्जुन काकड सार्वजनिक वाचनालय व श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद यांच्या संयुक्त विद्यमानाने माजी विद्यार्थी Kumar Chetan Bhausaheb Kahandal, assistant civil engineer व पूनम पंडित तांबे, आंतरराष्ट्रीय रोईंग खेळाडू यांनी मिळवलेल्या दैदिप्यमान यशाबद्दल वाचनालयाचे अध्यक्ष रामदास पिंगळे, मविप्रा संचालक रमेश पिंगळे यांच्या शुभहस्ते शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी व्यासपीठावर प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, वाचनालयाचे कार्यवाह शंकरराव पिंगळे, संचालक देवराम पवार, सुभाष तिडके, संजय फडोळ, माजी मुख्याध्यापक सुदाम आथरे, शिवछत्रपती पुरस्कार विजेते अंबादास तांबे, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक अनिल पगार, नितीन जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शंकरराव पिंगळे यांनी केला. त्यांनी सत्कारार्थींचा परिचय तसेच कार्यक्रमाचा उद्देश सांगितला. प्राचार्य संजय डेरले, वाचनालयाचे ज्येष्ठ संचालक सुभाष तिडके, संजय फडोळ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला ग्रंथमित्र राजेश शिरसाट, दशरथ मानकर, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.